हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय राधा माधव, जय कुंज बिहारी. जय राधा माधव, जय कुंज बिहारी. गोपीजन वल्लभ, गोपीजन वल्लभ, जय गिरिवरधारी. जय राधा माधव, जय कुंज बिहारी. जय यशोदानंदन ब्रज जनरंजन, जय यशोदानंदन ब्रज जनरंजन, यमुनातीर वनचारी, यमुनातीर वनचारी. जय राधा माधव, जय कुंज बिहारी. जय राधा माधव, जय कुंज बिहारी. श्रीमद भगवद्गीता शिकवण भाग 4 मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण वाचणार आहोत, समजून घेणार आहोत अध्याय 1 अर्जुन विषाद योग मधील श्लोक क्रमांक 16 ते श्लोक क्रमांक 23. तर सुरुवात करूया प्रार्थनेपासून. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांशं श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांशं. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाशाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्रीकृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आणि श्रीमद भगवद्गीता ही शिकवण आपण समर्पित करूया krishna कृपामूर्ती श्री श्रीमद ए. सी. भक्तिवेदांत श्रील स्वामी प्रभुपाद यांना. आणि सुरुवात करूया अध्याय 1, अर्जुन विषाद योग, श्लोक क्रमांक 16, 17, 18. अनंत विजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्पकौ काश्यस्य परमेश्वासः शिखंडी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्पराजितः द्रुपदो द्रौपदेयश्च सर्वशः पृथ्वीपते सौभद्रश्च महाबाहु शंखदन्नो पृथक पृथक. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजय नावाचा शंख वाजविला. त्यानंतर नकुल आणि सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नामक शंख वाजविले. हे राजन, महाधनुर्धर काशीनरेश, श्रेष्ठ योद्धा शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, अपराजित सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा महाबाहू पुत्र व इतरांनी आपापले शंख वाजविले. आता या श्लोकांमधून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की आपण लहानपणापासून आपल्या मुलांना शिकवण दिली गेली पाहिजे, त्यांच्यावर संस्कार करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. कारण का काय होतं, आता आपण जे शिकवण जी म्हणतो आहे ती आपली जी अकॅडमिक पद्धत आहे, जी काही शैक्षणिक आहे त्याबद्दल आपण बोलत नाही आहे. आपल्या घरामध्ये जे संस्कार लहान मुलांवरती लहानपणापासून व्हायला हवेत त्याबद्दल आपण बोलणार आहोत. कारण का जर तुम्ही पाहिलं तर राजा धृतराष्ट्र याने जर आपल्या मुलांवरती म्हणजे कौरवांवरती लहानपणापासून जर संस्कार केले असते तर mahabharat घडलं नसतं. कारण का काय झालं, जर तुम्ही पाहिलं तर राजा धृतराष्ट्र चांगले संस्कार देण्यामध्ये कमी पडले. आणि आपल्याही जर आपण आपल्या आयुष्यामध्ये जर त्याच्या निगडीत करायचा प्रयत्न केला तर तेही आपण असंच म्हणू शकतो की जर आपण कुठेतरी आपल्या लहान मुलांवरती लहानपणापासून त्यांच्यावर जर काही आपण संस्कार करायला कमी पडलो तर पुढे त्यांचं आयुष्य म्हणा एकंदरीत खराब होऊ शकतं. आणि ते आपण पाहत असतो, आपण अनुभवत असतो आपल्या आजूबाजूच्या जगातून. आपल्याला एक आहे की आपल्या घरामध्ये जे कोणी मोठे व्यक्ती आहेत, आई वडील आहेत, आजी आजोबा आहेत, मोठे भाऊ बहीण असतील, काका काकू असतील, त्यांच्यावर ही खूप मोठी जबाबदारी आहे की आपण आपल्या लहान मुलांना कसे संस्कार आपण दिले गेले पाहिजे, काय त्यांना आपल्या लहान मुलांना जे घरामध्ये आहेत त्यांना आपण काय शिकवण दिली गेली पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. कारण का काय होतं, शेवटी लहान मुलं जे काही पाहत असतात लहानपणी, तर ते काही ते पाहत असतात त्याच्यातून ते खूप काही गोष्टी शिकत असतात आणि त्यामुळे आपली कृती ही तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणजेच इथे जर आपण बघितलं तर आपण त्यांना चूक बरोबर किंवा चांगलं वाईट हे जास्त सांगण्यापेक्षा, म्हणजे सांगण्यापेक्षा आपण आपल्या कृतीतून त्यांना तसं दाखवलं गेलं पाहिजे. म्हणजे आपली कृती फार महत्त्वाची आहे. म्हणजे घरातील जे काही मोठ्या व्यक्ती आहेत, जे कोणी लहान मुलांच्या आजूबाजूला वावरत असतात, त्यांच्या कृतीतून ही लहान मुलं शिकत असतात. आणि तेच होतं की त्या त्या कृती फार महत्त्वाच्या आहेत. नुसतं हे चांगलं, हे वाईट, हे चूक, हे बरोबर सांगून लहानपणी तर मुलांना ते कळत नसतं. ते आपल्या कृतीतून आपण जे जे काही करत असतो त्याच्यातून ते शिकत असतात. आणि म्हणून आपल्या कृती फार महत्त्वाच्या आहेत. जर तुम्ही बघितलं तर राजा धृतराष्ट्र आपल्या राजसत्तेसाठी खूप खूप अटॅच झाला होता त्या त्या पर्टिक्युलर गोष्टीसाठी, आणि त्यासाठी तो काहीही करू शकत होता. आणि म्हणून काय होत होतं की दुर्योधनाच्या ज्या काही मागण्या होत्या, म्हणजे लहानपणापासून ते थेट मोठ्या होतोपर्यंत तो ते पूर्ण करण्याच्या मागे होता. म्हणजे हा सगळ्या गोष्टीला त्याचं हा होतं. तर आपणही आपल्या आयुष्यात जर पाहिलं तर आपणही बऱ्याचदा काय होतं की लहानपणापासून मुलं जे जे गोष्टी मागत असतात आपण म्हणतो की अरे नाही, आपल्याला मिळालं नाही, आपण आपल्या मुलांना देऊया. म्हणून आपण बऱ्याच वेळा काय होतं, बरेच पालक म्हणा, आजी आजोबा म्हणा, आई वडील म्हणा, प्रत्येक गोष्ट मुलं जे मागतील, जे हात दाखवतील ते पूर्ण करायच्या मागे असतात. पण बऱ्याचदा हे अशा गोष्टी आपण टाळायला हव्या आणि टाळणंच गरजेचं आहे. आणि मुलांना नाही ही ऐकणं लहानपणापासून सवय लागली पाहिजे. प्रत्येक गोष्ट जर आपण हो म्हटलं, हा म्हटलं, तर पुढे जाऊन जसं काही धृतराष्ट्राचं झालं आणि दुर्योधन आणि जे ते त्यांच्या मधले दोघांमधील जे रिलेशन होत गेलं, ते त्या प्रकारे आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या मुलांबरोबर होता कामा नये. त्यासाठी मुलांना पहिल्यापासून नाही म्हणायची सवय लागली गेली पाहिजे. प्रत्येक गोष्ट म्हणा किंवा हट्ट म्हणा हा पुरवला गेला नाही पाहिजे. कुठे तिथे गरजेचं आहे तिथे नाही म्हणणं फार अत्यावश्यक आहे. तर आपण आपल्या मुलांना कसं हे चांगले संस्कार देऊ शकतो? तर पहिल्यांदा आपण स्वतः आपल्या घरामध्ये किंवा आपल्या स्वतःमध्ये अध्यात्माची ओढ म्हणा, ती सवय आपण आणली गेली पाहिजे, तर ती आपल्यापासून, आपल्याकडून ती आपल्या घरातल्या लहान मुलांना पोहोचेल. त्यामुळे आध्यात्मिक वाचन, कीर्तन, भजन ह्या गोष्टी घरामध्ये झाल्या पाहिजे. आपण कृतीतून ते दाखवलं तर ते जास्त लवकर लहान मुलांपर्यंत पोहोचतं. त्यामुळे आपल्याला जर चांगले संस्कार आपल्या मुलांवर घडवायचे असतील तर आपल्याला अध्यात्मतेचा मार्ग निवडला पाहिजे आणि आपण त्यामुळे आपल्या लहान मुलांवरती ते संस्कार आपोआप आपल्या कृतीतून घडवून आणू शकतो. आता आपण पुढचा श्लोक पाहणार आहोत, श्लोक क्रमांक 19. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत नभश्च पृथ्वीं चैव तुमलोभ्योनुनादयन. हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्रांपुत्रांची हृदये विदीर्ण झाली. आता ह्या श्लोकातून आपण थोडाफार समजून घेण्याचा प्रयत्न असा करणार आहोत की मला म्हणजे भीती आणि घाबरणं ह्या गोष्टींच्यासाठी जर तुम्ही पाहिलं तर ज्यावेळी mahabharat चं महायुद्ध सुरू झालं, mahabharat चं जेव्हा युद्ध सुरू झालं त्यावेळी शंख निनाद झाला. म्हणजे कौरवांनी सुद्धा शंख वाजवले, पांडवांनी सुद्धा शंख वाजवले. पण ज्यावेळी कौरवांच्या बाजूने शंखनिनाद झाला त्यावेळी पांडवांच्या बाजूने कोणीही घाबरलं नाही, कोणालाही भीती वाटली नाही. कारण का? पांडवांबरोबर भगवान श्रीकृष्ण होते. पण जेव्हा पांडवांनी शंखनिनाद केला त्यावेळी कौरवांच्या बाजूने कौरवांच्या जे सैन्य होतं त्यांना त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली, ते घाबरले. कारण का? त्यांच्या बाजूने श्रीकृष्ण नव्हते, धर्म नव्हता, सत्य नव्हतं.
म्हणूनच आपणही आपल्या आयुष्यामध्ये वागताना एवढं नक्की पाहिलं पाहिजे की आपण आपल्या आयुष्यात श्री भगवान श्रीकृष्णांना कसं आणणार आहोत. आणि त्यामुळे काय होणार आहे, जी आपल्या मनातली एखाद्या गोष्टीबद्दलची भीती असेल, आपण ज्या गोष्टींना घाबरत असू ते होणार नाही. आणि एवढं नक्की आहे, जिथे श्रीकृष्ण आहे तिथे धर्म आणि सत्य आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातला आपण जे कुठल्याही गोष्टीसाठी आपण एक आपल्याला भीती वाटत असते, आपण घाबरत असतो, ते पूर्णपणे निघून जाईल. आणि त्यासाठी आपल्याला पूर्णपणे श्रीकृष्णांना आपण सरेंडर करायचं, आपल्याला समर्पित करायचं आहे श्रीकृष्णांना. त्यामुळे हे फार महत्वाचं आहे. श्लोक क्रमांक 20. अथ व्यवस्थिता दृष्टां धार्तराष्ट्रा कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्र समाप्ते धनुरुद्यम पांडवः ऋषिकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते. हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावर आरूढ असलेला पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला. हे राजन, व्यूहरचनेतील धृतराष्ट्रांपुत्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णाने पुढील प्रमाणे म्हणाला. आता यातून एक अजून गोष्ट आपल्याला आता समजून घ्यायची आहे की अभिमान जो आहे, गर्व हा आपल्या डोक्यामध्ये कधीही जाता कामा नये. स्वाभिमान असणं गरजेचं आहे, पण ज्यावेळी हा गर्व अभिमान आपल्या डोक्यात जातो त्यावेळी आपलं नक्कीच हार आहे, नक्कीच नुकसान आहे पुढे आयुष्यात. जर तुम्ही जर पाहिलं तर अर्जुनाच्या रथावरती जो ध्वज होता त्या ध्वजावरती हनुमानाचं एक तुम्हाला छोटंसं चित्र दिसेल. तर त्यामागे एक गोष्ट आहे की कसं हनुमानाचं चित्र त्या ध्वजावरती हनुमान कसे स्थापित झाले अर्जुनाच्या रथावरती. तर ज्यावेळी पांडव ज्यावेळी जंगलामध्ये होते, वनवासात होते, त्यावेळी द्रौपदीला एक इच्छा झाली आणि तिला एक सुगंधी फूल हवं आहे, म्हणजे ती सुगंधी फूल इच्छा असण्याचं इच्छा झाली आणि तिने ते पांडवांना सांगितलं आणि भीमाला सांगितलं की माझ्यासाठी एक सुगंधी फूल घेऊन ये म्हणून. तर ते त्या सुगंधी फूल आणण्यासाठी जेव्हा भीम जंगलामध्ये गेला तेव्हा त्याच्या रस्त्यामध्ये एक मोठं माकड जे खूप वयोवृद्ध झालं होतं असं दिसलं आणि त्याची फार मोठी शेपूट अशी मध्येच होती, रस्त्यामध्ये होती आणि भीमाला ती शेपूट ओलांडून जायचं नव्हतं. त्याला असं वाटत होतं की आपण उगाच हे एक वयोवृद्ध आहे आणि आपण असा अपमानित करणं चांगलं नाहीये, आपण ती ओलांडून जाता कामा नये. म्हणून त्याने त्या वयोवृद्ध माकडाला हे केलं की बाबा तुम्ही कृपया करून ही तुमची शेपूट बाजूला घ्या माझ्या रस्त्यामधून आणि मी त्यामुळे पुढे जाऊ शकतो. तर त्यावेळी जे वयोवृद्ध माकड होतं त्याने भीमाला सांगितलं की मी तर खूप वयोवृद्ध आहे, मला हालचालही करता येत नाहीये, तर मी माझी शेपूट काही स्वतः बाजूला करू शकत नाही, कृपया तूच ती शेपूट हातामध्ये उचलून बाजूला कर आणि मार्गस्थ हो. पण हे जेव्हा ऐकलं त्यावेळी भीमाला खूप राग आला, क्रोध आला आणि त्याने त्या माकडाला असं काही सांगण्याचा प्रयत्न केला की मी कोण आहे माहिती आहे का तुला, मी कुणाचा मुलगा आहे, मी काय आहे, मी किती महापराक्रमी आहे, किती बलवान आहे, ह्या सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आणि मग स्वतः ती शेपूट उचलायला प्रयत्न सुरू केली. पण खूप सारे प्रयत्न केल्यानंतरही भीमाकडून ती शेपूट काही उचलली गेली नाही. आणि त्यावेळी भीमाला असं प्रतीत झालं की अरे हे काहीतरी वेगळं आहे आणि हे वयोवृद्ध जे माकड आहे ते नुसतं वयोवृद्ध असं हे नाहीये, कोणीतरी मोठी व्यक्ती आणि कोणीतरी आहे. आणि मग भीमाने डोकं आपलं खाली हे करून त्या माकडाला सांगितलं की कृपया तुम्ही तुमच्या स्वरूपात या, मुख्य म्हणजे मेन स्वरूपामध्ये तुम्ही प्रकट व्हा आणि मला दर्शन द्या की तुम्ही कोण आहात. आणि मग त्यावेळी हनुमान प्रकट झाले. त्यांनी भीमाला सांगितलं की हे बघ, आपण कितीही महापराक्रमी असू दे, काही असू दे, पण आपल्या डोक्यामध्ये हा आपला गोष्टींचा, आपल्याकडे जे आहे ते आपल्या शक्तीचा अभिमान, गर्व आपल्या डोक्यात जाता कामा नये. आणि त्यांनी भीमाला आशीर्वाद दिला आणि सांगितलं की मी arjuna च्या रथावरती सदैव तुमच्या बरोबर राहीन. आणि तेव्हापासून हनुमान arjuna च्या रथाच्या ध्वजामध्ये स्थापित झाले. तर यातून आपण हे बघणार आहोत की आपणही स्वतःला आपल्या नित्य आयुष्यात जगताना कधीही कुठल्याही आपल्याकडे जे आहे त्या गोष्टींचा गर्व, अभिमान बाळगता कामा नये. कधीही आपले पाय नेहमी जमिनीवर असणं गरजेचं आहे जर आपल्याला आयुष्यात पुढे चांगल्या रीतीने आपलं आयुष्य मार्गक्रमण करायचं असेल तर. अदरवाईज नाहीतर आपल्याला भीमासारखं आपलं गर्वहरण करायला तर नक्कीच कोणी ना कोणीतरी भेटणार हे नक्की. पण म्हणून आपण हे पाहिलं पाहिजे की आपण कसं आपलं आयुष्य, आपल्या जे काही आहे त्या गोष्टींचा चांगलं कोणाला तरी देता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे, न की आपल्याला त्या गोष्टींचा आपल्या डोक्यामध्ये तो गर्व चढला पाहिजे की अरे हे माझ्याकडे आहे, मीच करू शकतो, हा असा कामा नये. तर याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे.
आता आपण बघणार आहोत श्लोक क्रमांक 21 आणि 22. arjuna उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापयमेच्युत यावेददेतानिरीक्षहं योद्धुकामानवस्थितान् कर्मर्या सह योद्धव्यमस्मिरन्न समुद्यमे. अर्जुन म्हणाला, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चल, म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या आणि ज्यांच्याबरोबर मला या भयंकर शस्त्रास्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करावयाचा आहे त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन. तर यातून आपल्याला बघायचं आहे की आपल्या आयुष्यात आपण निरीक्षण व विचलित आपलं मन जे होत असतं बऱ्याच गोष्टींमधून, ते आपल्याला ह्या दोन गोष्टी आपल्याला यातून शिकायच्या आहेत. जर तुम्ही पाहिलं भारताचं युद्ध सुरू होण्यापूर्वी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना सांगितलं की माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मधोमध घेऊन चल आणि मला बघायचं आहे की माझ्यासमोर कोण कोण युद्ध करण्यास उभे आहे म्हणून. पण ज्यावेळी अर्जुनाचा रथ मधोमध उभा राहिला आणि त्याने बघितलं की समोर द्रोणाचार्य आहेत, पितामह भीष्म आहेत, कृपाचार्य आहेत, हे सर्व वडीलधारी मंडळी आपल्या बरोबर युद्ध करण्यास समोर उभे टाकले आहेत, त्यावेळी त्याचं मन विचलित व्हायला सुरुवात झाली आणि तो द्विधा मनस्थिती त्याच्यासमोर उभी राहिली की मला युद्ध करायचं आहे की नाही करायचं आहे. आणि त्यामुळे अशा विचलित झालेल्या मनस्थितीमध्ये अर्जुन बरेच कारणं देऊ लागला, पुढे करू लागला की मला युद्ध का नाही करायचं आहे. आणि त्यावेळी पण मग जेव्हा अशी द्विधा मनस्थिती अर्जुनासमोर उभी राहिली त्यावेळी पूर्णपणे अर्जुन श्रीकृष्णांना, भगवान श्रीकृष्णांना समर्पित झाला, समर्पित केलं त्याने आपल्या स्वतःला भगवान श्रीकृष्णांकडे आणि सांगितलं की मला कृपया याच्यातून मार्ग दाखवा. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला bhagwadgita सांगायला सुरुवात केली. आणि ज्यावेळी ही bhagwadgita सांगायला सुरुवात केली त्यावेळी हळूहळू अर्जुनाचं जे मन विचलित झालं होतं, जी द्विधा मनस्थिती होती, म्हणजे जो ताण तणाव निर्माण झाला होता किंवा जे निर्णय क्षमता त्याची होत नव्हती, काय निर्णय घ्यायचा ते त्याला कळत नव्हतं, ते हळूहळू दुरावलं, म्हणजे ती परिस्थिती हळूहळू हे होत गेली आणि अर्जुन आपल्या एका निर्णयापर्यंत पोचायला त्याला मदत झाली. त्यामुळे आपण जर पाहिलं तर आपण आपल्या आयुष्यात जगतानाही निरीक्षण करणं, निरीक्षणाला महत्त्व देणं आणि आपलं मन जर कुठल्या गोष्टीमुळे विचलित होत असेल आणि आपण एका द्विधा मनस्थितीत असो, आपल्याला निर्णय घेता येत नसेल, तर त्यावेळी आपण डोळे बंद करून भगवान श्रीकृष्णांना आपल्याला सरेंडर करायचं आहे, समर्पित करून टाकायचं आहे की येस, आता तुम्हीच मला याच्यातून मार्ग दाखवा. आणि अशा मनापासून केलेल्या प्रार्थनेला नक्कीच भगवान श्रीकृष्ण आपल्या प्रार्थनेला उत्तर देतात आणि आपल्याला मार्ग दाखवतात. त्यामुळे आपण आपल्या भगवान श्रीकृष्णांना प्रती समर्पित होणं, समर्पित भाव असणं हा नेहमी नेहमी गरजेचा आहे. आता आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 23. योऽस्य मानान्वेक्षहं यः तत्र समागतः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धप्रिय शिकीर्षव. धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला खुश करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे. आता यातून आपण पाहणार आहोत की धर्म आणि सत्य हे जेव्हा एकत्र येतं तेव्हा यश, विजय हा नक्की असतो. जसं आपण पहिल्या आधीच्या श्लोकमध्ये आपण जसं पाहिलं की जेव्हा दोन सैन्यांच्या मध्ये अर्जुनाचा रथ उभा राहिला तेव्हा अर्जुनाने पाहिलं की आपल्यासमोर पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य असे मोठे मोठे आणि आपले स्वतःचे वडीलधारी मंडळी युद्धासाठी आपल्यासमोर उभे आहेत, उभे ठाकले आहेत आणि त्यामुळे त्याचं मन विचलित झालं आणि तो हे पाहू शकला नाही की म्हणजे त्यावेळी त्याला असं वाटलं की नक्की काय आहे, ही परिस्थिती काय आहे की मला याच्यातून समजत नाही. आणि त्याने मग भगवान श्रीकृष्णांना समर्पित केलं आणि मदतीची याचना केली. तर यातूनही आपल्याला हे पाहायचं आहे की जरी कौरवांकडे एवढे मोठे मोठे योद्धे होते, म्हणजे पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य असे मोठे मोठे योद्धे असूनही त्यांच्या बाजूने काय नव्हतं तर धर्म नव्हता, सत्य नव्हतं आणि भगवान श्रीकृष्ण स्वतः नव्हते. आणि पांडवांकडे जर पाहिलं तर स्वतः भगवान श्रीकृष्ण होते आणि जिथे भगवान श्रीकृष्ण तिथे धर्म आणि सत्य. आणि म्हणून हा जर आपण आपल्या याच्यामध्ये पाहिलं तरी हा पाया आहे, म्हणजे धर्म आणि सत्य हे एक म्हणतो ना पाया, फाउंडेशनचं काम करतं. म्हणजे आपलं आयुष्य जे आपल्याला पुढे घडवायचं आहे आणि आपल्याला आयुष्यामध्ये खूप छान प्रकारे पुढे जगायचं आहे, खूप छान मोठ्या प्रकारे म्हणताना आपण खूप चांगला प्रवास करायचा असेल तर आपल्याला धर्म आणि सत्य यावर चालणं, यावर मार्गक्रमण करत राहणं फार गरजेचं आहे. आणि आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे की धर्म आणि सत्य म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. आणि आपल्याला कुठल्याही कसल्याही गोष्टीला घाबरता कामा नये, विचलित न होता कामा नये. येस, काही ना काहीतरी आपल्या आयुष्यात असे प्रसंग घडत असतात, त्यावेळी आपण खरंच म्हणजे आपण आपल्या संशय घ्यायला लागतो. आपण ज्या प्रार्थना करत असतो, जे आध्यात्मिक आपण वाचन करत असतो, त्यावर आपण संशय घेतो. आपण ज्या भगवान श्रीकृष्णांप्रती संशय घेतो आणि ते आपल्याला जे आहे, जे आपलं मन विचलित होतं या कारणासाठी. आणि म्हणून हे होऊ नये यासाठीच आपल्याला ह्या आध्यात्मिक साधनेचं जे महत्त्व आहे आणि ते आपल्यामध्ये आत्मसात करायचा प्रयत्न करायला पाहिजे. म्हणून आपण दररोज आपला महामंत्र जो जप आहे त्याचा जप केला पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ह्या प्रकारे म्हणजे हे आध्यात्मिक वाचन असेल, श्रवण असेल, कीर्तन असेल, भजन असेल, महामंत्राचा जप असेल, नामस्मरण आपण जे म्हणतो, ह्या सर्व गोष्टी आपण दररोज आपल्या नित्यक्रम आयुष्यामध्ये आणल्या पाहिजे. हे जेव्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये रुजवू तेव्हा कुठे आपलं मन जे आहे आणि जो भगवान श्रीकृष्ण जे आपल्या मनात म्हणजे आपल्या हृदयस्थ आहेत ते आपल्याला भेटतील. आपल्या हृदयामध्ये ते ऑलरेडी आहेत, आपल्याला कुठे शोधण्याचं कारण नाहीये. आपण फक्त ह्या साधना करण्या गरजेचं आहे, तेव्हा त्यांचं दर्शन होईल, तेव्हा तो भाव प्रकट होईल आणि भगवान श्रीकृष्ण आपल्यासमोर प्रकट होतील. पण ते करण्यासाठी ही आध्यात्मिक साधना फार महत्वाची आहे. म्हणजे आध्यात्मिक, मी नेहमी सारखं सारखं म्हणतो, आध्यात्मिक वाचन, श्रवण, श्रीमद भगवद्गीतेचं वाचन, ते श्लोक म्हणणं, ते संस्कृतमध्ये त्याचं उच्चारण होणं खूप महत्वाचं आहे. आणि हे जेव्हा आपण जसं आता आज आपण शिकलो की हे संस्कार होणं आपल्या लहान मुलांमध्ये कधी होतील, नुसतं सांगून होणार नाही आहे, तर आपल्या स्वतःच्या कृतींमधून, म्हणजे घरामध्ये जे मोठे लोक आहेत, जे आईवडील आहेत, आजी आजोबा असतील, काका काकू, मावशी, भाऊ बहीण कुणी असेल, त्यांनी आपल्या कृतीतून हे दाखवलं पाहिजे. म्हणून स्वतः आधी आपण त्याचा मार्गक्रमण, आपण त्याच्यावरती जर चालत नसू तर आपण तो मार्ग स्वीकारला पाहिजे आणि आपण त्या मार्गावर चालण्यास गेलं पाहिजे. आणि जर आपण चालत असू तर ऑटोमॅटिकली आपल्या घरातील लहान मंडळी जी आहेत, लहान मुलं आहेत, ती त्या कृतीचं नक्की पाहून मार्गस्थ होतील, नक्कीच त्याचं पाहून ते शिकतील की हे करणं का आवश्यक आहे. कारण का आताच्या जगात जर तुम्ही पाहिलं तर खूप डिस्ट्रॅक्शन्स आहेत, मन विचलित होण्याचे खूप साऱ्या गोष्टी निर्माण झाल्यात आणि निर्माण होणारच. आपण त्याच्यावरती नियंत्रण आणू शकणार नाही आहेत. आपण नियंत्रण कशावर आणू शकतो? तर आपण आपल्या नियंत्रण आपल्या मनावर आणण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि तो साधा सोपा आहे, समजून घेतलं, काही गोष्टी नित्य नियमाने केल्या तर आपण आपल्या मनावरती छान प्रकारे नियंत्रण आणू शकतो. आणि ते आहे आध्यात्मिक वाचन, श्रवण, नामस्मरण. ह्या गोष्टी नित्यनेमाने करायच्या आहेत. त्यामुळे करत राहा, असं छान छान ऐकत राहा, पाहत राहा, वाचत राहा आणि पुन्हा भेटू आपण पुन्हा एकदा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.